नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला असं काय घडलं होतं की गणपती बाप्पाने तुळशीला शाप दिला, तर आता ती गोष्ट आपण ऐकूया. पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वीच्या काळी देवतांच्या कथेतील प्रत्येक पात्राचे आयुष्य कसे तरी एकमेकांशी गुंफलेले असायचे. अशा अनेक कथांपैकी एक कथा म्हणजे ती श्री गणपती आणि तुळशीच्या शापाची. कथेची सुरुवात. अत्यंत धार्मिक आणि पवित्र असणारी तुळस अर्थातच तुलसी आपल्या भक्तीमुळे सर्वत्र प्रसिद्ध होती. तुळशीने तिचे जीवन भगवान विष्णूच्या चरणी अर्पण केलं होतं. परंतु तिच्या आयुष्याला एक वेगळं वरण वळण मिळालं जेव्हा ती एका प्रसंगी जंगलात फिरायला गेली. त्यावेळी तुळशीच्या मनात फक्त ध्यान आणि तपाचरण होतं. परंतु नियतीने तिच्यासाठी काही वेगळंच ठरवलं होतं. एके दिवशी तुळशी जंगलात भ्रमंती करत असताना तिने एका रमणीय ठिकाणी ध्यानमग्न गणपती बाप्पांना पाहिले. बाप्पा त्यावेळी तपश्चर्या करत होते. शांतपणे बसून त्यांचा संपूर्ण देह तेजाने उजळून निघाला होता. त्यांच्या मुखावर एक अद्वितीय तेज आणि प्रसन्नता होती, जी कोणाच्याही मनाला आकर्षित करण्यासाठी पुरेशी होती. तुळशीचे आकर्षक आकर्षण. गणपती बाप्पांना पाहताच तुळशीच्या मनात एक अद्भुत भावना जागी झाली. ती त्यांच्या रूपावर मोहित झाली. तिने आधी कधीही असा भाव अनुभवला नव्हता. तिच्या मनात प्रेमाचा अंकुर फुटला. ती गणपती बाप्पांच्या जवळ गेली आणि म्हणाली, प्रभू, तुमचं तेजस्वी रूप पाहून माझं मन पूर्णपणे आकर्षित झालं आहे. कृपा करून मला तुमचं वरण करण्याची संधी द्या. मी तुमच्यावर प्रेम करते आणि तुम्हाला माझ्या पती स्वरूप मानते. गणपती बाप्पांचा प्रत्युत्तर. बाप्पा, ज्यांनी त्यांच्या मनात पूर्णपणे तपश्चर्येचं व्रत पाळलं होतं, तुळशीचं प्रेम प्रस्ताव ऐकून आश्चर्यचकित झाले. त्यांनी शांतपणे तुळशीला उत्तर दिले, तुळशी, तू एक पवित्र आत्मा आहेस. तुझं स्थान नेहमीच भगवंताच्या चरणांजवळ राहील. परंतु माझं जीवन तपश्चर्येला आणि लोककल्याणाला कन्या कल्याणाला अर्पण आहे. मी संसारात अडकण्याचा विचार करू शकत नाही. त्यामुळे तुझी ही इच्छा मी पूर्ण करू शकत नाही. तुळशीचा संताप. गणपती बाप्पांचं उत्तर ऐकून तुळशी अत्यंत दुखावली. तिचं प्रेम नाकारल्यामुळे ती संतापली आणि म्हणाली, गणपती, जर तू माझं प्रेम स्वीकारत नाहीस तर मी तुला शाप देते. तुझं लग्न होईल आणि तुला तुझ्या पत्नीच्या इच्छांना बांधील राहावं लागेल. गणपती बाप्पांचा शाप. तुळशीचा हा संताप ऐकून गणपती बाप्पा गंभीर झाले आणि त्यांनी तुळशीकडे पाहत उत्तर दिले, तुळशी, तुझ्या भक्तीमुळे तू पूजनीय आहेस, पण संतापाच्या भरात तू अन्याय केला आहेस. त्यामुळे मी तुला शाप देतो की तू मानवजातीच्या जीवनात एक उपयुक्त वनस्पती म्हणून ओळखली जाशील. परंतु तुला माझ्या पूजेत स्थान मिळणार नाही. तुझं स्थान मात्र विष्णूच्या पूजेत अढळ राहील. परिणाम. गणपती बाप्पांचा शाप ऐकून तुळशीला तिच्या चुकीची जाणीव झाली. तिने बाप्पांची क्षमा मागितली. तिला शांत करत सांगितलं, तुझं स्थान देवतांच्या सेवेतच राहील. तू पवित्र मानली जाशील आणि तुळशीच्या पूजेने लोकांचं कल्याण होईल. परंतु माझ्या पूजेत तुळशीला स्थान नसेल. त्या दिवसापासून गणपतीच्या पूजेमध्ये तुळशीचा समावेश होत नाही, परंतु तुळशी विष्णूंची अत्यंत प्रिय झाली आणि प्रत्येक धार्मिक विधीत तिचं पवित्र स्थान आहे. कथेचा संदेश. ही कथा आपल्याला संताप आणि अहंकाराच्या परिणामांची जाणीव करून देते. तुळशीच्या शापामुळे तिला गणपती बाप्पांच्या पूजेत स्थान मिळालं नाही, पण तिच्या भक्तीमुळे ती अद्याप पूजनीय आहे. बाप्पांनी देखील आपल्या कार्यात अडथळा आणणाऱ्या गोष्टींना शांततेने उत्तर दिलं. यावरून आपण संयम आणि न्याय यावर शिकण्याचा प्रयत्न करू शकतो. तर ही होती छानशी गोष्ट. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.